नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने ब्रेड सँडविच करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. फिलिंगसाठी ही उकडलेली 2 बटाटे आहेत ज्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. जर लहान मुलं असतील खाणार तर तुम्ही मिरचीचं प्रमाण तुम्हाला हवं तसं कमी जास्त करू शकता. कोथिंबीर बारीक चिरली आहे आणि घरात माझ्या पालक होती म्हणून मी पालक पण घेतलेली आहे. 7-8 पानं अशी बारीक चिरून घेतलेली आहेत. इथे तुम्ही उकडून मटार वगैरे किंवा अजून गाजर वगैरे तुम्हाला घालायचं असेल तर ते देखील घालू शकता. इथे हळद, धणा पावडर आणि जिरं पावडर घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ, बटर आणि इथे चीजचा स्लाइस घेतलेला आहे. तर आधी सँडविचमध्ये जे आपण स्टफिंग करणार आहोत, फिलिंग जे बटाट्याचं करणार आहोत, ती भाजी तयार करून घेऊया. आता आपण आधी सँडविचमध्ये भरण्यासाठी बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. तर इथे मी 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये मी कांदा घालते. अशी भाजी जर तुम्ही रात्री वगैरे करून ठेवली किंवा संध्याकाळी मुलं स्कूलमधून येतात त्यावेळेला आधीच अशी भाजी करून ठेवली तर तुम्ही पटकन मुलांना असे सँडविच करून देऊ शकता. कांदा थोडा हलकासा परतून घ्यायचा आहे, खूप जास्त आपल्याला ब्राऊन नाही करायचा आहे. मिरची घालते, टोमॅटो आणि हे कोथिंबीर आणि पालक जे आपण बारीक चिरून घेतले ती देखील घालते यामध्ये. आता हे हळद, धणा पावडर आणि जिरं पावडर घालते. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स, मॅगी मसाला वगैरे, म्हणजे ही भाजी तुम्ही चटपटीत कशी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. आता माझ्याकडे मिक्स हर्ब्स आहेत आणि चिली फ्लेक्स आहेत, तर मी ते थोडं थोडं घालते यामध्ये. मी साहित्यामध्ये दाखवलं नव्हतं. म्हणजे आपण कशी भाजी जशी आपल्याला कशी टेस्ट हवी आहे त्याप्रमाणे मसाले वगैरे भाजीमध्ये ॲड करू शकतो. आता चवीप्रमाणे मीठ घालते आणि हे बटाटे. आणि आता झाकण ठेवून आपल्याला 2-3 मिनिटं ह्या भाजीला वाफ काढून घ्यायची आहे.
3 ते 4 मिनटं होत आली आहेत आणि आता ही बघा भाजी मस्त आता वाफ आली आहे भाजीला. आता मी गॅस बंद करते आणि भाजी थोडीशी गार झाली की आपण सँडविच करायला घेऊया. आता भाजी बऱ्यापैकी गार होत आली आहे. आपण आता ब्रेडला बटर लावून घेऊया आधी. दोन्ही ब्रेडला मी बटर लावून घेते आणि आता ब्रेडवर हे जे आपण भाजी तयार केली आहे ती घालूया. आणि आता हे जे चीज स्लाइस आहे ते घालते मी. एका स्लाइसचे मी 2 भाग केलेले आहेत. आणि आता वर ब्रेड ठेवते पुन्हा आणि थोडंसं वर पण मी बटर लावते. आणि आपण हे बघा ह्यामध्ये आता सँडविच करणार आहोत. हे असं गॅसवर ठेवण्याचं हे येतं सँडविच मेकर. आता वरच्या बाजूला पण मी बटर लावते थोडं. आणि आता आपल्याला गॅसच्या फ्लेमवर हा सँडविच चांगला शेकून घ्यायचा आहे. हे बघा आता हा शेकून घेते मी. आता ऑन केला आहे आणि मी 2-2 मिनटं आधी दोन्ही बाजूने असे मीडियम फ्लेमवर आपण सँडविच मी शेकून घेते. तर आपण आता एकदा चेक करूया. हा बघा एका बाजूने छान झालं आहे. आता दुसरी बाजू पण चेक करूया. तुम्ही हवं तर तुम्हाला बटर अजून हवं असेल तर तुम्ही बटर लावू शकता. हा बघा दुसऱ्या बाजूने पण सँडविच मस्त झालेलं आहे एकदम. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. म्हणजे सँडविच मेकरची वगैरे आपल्याला गरज नाही, असाच आपल्याला सँडविच बघा किती मस्त झालं आहे एकदम. आता आम्ही काढून घेते प्लेटमध्ये.
हवं तर तुम्ही याला अजून बटर जरा लावू शकता, जर एक्स्ट्रा तुम्हाला बटर हवं असेल तर. छान क्रिस्पी झाला आहे सँडविच एकदम. अगदी पटकन होतो, म्हणजे तुम्ही भाजी जर तयार असली तुमची तर मुलांना तुम्ही गरमागरम असा सँडविच तयार करून देऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही सँडविचची रेसिपी? अगदी पटकन होते आणि मुलं पण आवडीने खातात. तुम्ही ह्यामध्ये अजून आवडीच्या मुलांच्या भाज्या ॲड करू शकता किंवा ज्या भाज्या जसं पालक वगैरे मुलं इझिली खात नाहीत तर तुम्ही अशा पद्धतीने सँडविच करून देऊ शकता. पौष्टिक असे हे सँडविच तयार होतात. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.